पैकी गणपती मांडलाय आणि गणपतीच्या आरतीला श्रद्धा आलेली आहे. आरती बिरती झाली, मस्त प्रसाद खायला आ आयडिया शीर. तर मित्रांनो कसे आहेत, बरे आहेत का? आर सी तेवीस मराठी ब्लॉगमध्ये आपलं सहर्ष स्वागत. व्हिडिओवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो आजचा ब्लॉग म्हणजे श्रद्धा येणार आहे आपल्या घरी. कशासाठी ते म्हणजेच गणपती बाप्पा. गणपती बाप्पा आपल्या घरी बसवलेले आहेत आपण, तर त्यांच्या आरतीसाठी श्रद्धा येणार आहे. श्रद्धाचा ब्लॉग आहे, कंटिन्यू ब्लॉग बघा आणि कसा वाटतो तो नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला तर मग आता आपण ब्लॉगला स्टार्ट करू. कोण आले, कोण आले आपल्या घरी, कोण आले? ओके, आरतीला. तर मित्रांनो संपूर्ण ब्लॉग बघा, ब्लॉग खूप भारी होणार आहे कारण की गणपती बाप्पाच्या आरतीचा ब्लॉग आहे आणि श्रद्धाने आरती घेतलेली आहे गणपती बाप्पाची. तर ब्लॉग कंटिन्यू बघा.
पडती
कोण आले, कोण आले, कोण आले?
हे गण्या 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 रजिस्टर आहे
या या पोरी या.
हे रजिस्टार आहे आपल्या घरी.
सतरा के वाली आता होणार आहे ते थोड्या वेळात.
कसले लोक श्रद्धाने मार्केट करून टाकले आमच्या घरी. बघा फॅन फॉलोइंग श्रद्धाची.
तिच्या एकच वॉच टाइम व्हिडिओ दिला ते किती
पहिली
तुला कसं वाटेल श्रद्धा आली तर?
अरे लय भारी वाटायला ती दररोज याच्यावर मी दररोज एक श्रद्धा तू इथं आम्हाला प्रेम देतो असं येत राय दररोज यार.
काय माही काढ नको फोटो.
कसलं आहे बघ.
Thank you thank you so much.
बघितलं श्रद्धाला?
हो पाहिलं.
काकूला दाखव, काकू काकूला दाखव.
बघितलं ना?
हो.
बरं मम्मीला विचार की तुझ्या कसं वाटायला मी आली तर.
मी खराब झाली की नाही?
याची मम्मी तर लय खुश आली.
ओके, आईची तब्येत बराबर नाही म्हणून आई तशी दिसायली.
मी असं फोटो काढत नाही कोणी.
अं, बरं काढत नाही का?
हा, चांगले असले नाही काढीत नाही.
श्रद्धानं काढली की भाई एवढं बघ आता बस.
तिने तरी जवळ धरला, आली जवळ गेली.
मग लेकरू तो कसं हुशार आहे तो लेकरू ते.
लेकरू आलं की मी ऑफिशी.
हम्म. कोण आले?
मै बहीण आहे, मै बहीण,
श्रद्धा.
ही कोण आहे आपल्या घरी? कोण आले?
श्रद्धा मॅडम आली या.
हो बस चला आता गणपतीची आरती करून घेऊ आपण. छानपैकी गणपती मांडलाय आणि गणपतीच्या आरतीला श्रद्धा आलेली आहे.
सगळे.
पेढे मी वाटतो, पेढे
नाही नाही त्यांचं नाही, त्यांचं नाही.
यानं घेतलाय सुमित, टाकू नको हा.
हो काय उद्या सुमितला पेढे पेढे नका देऊ. काय करते ते काहीच करणार नाही.
पाहिजे पण आम्हाला कसं देवा, मी काय चूक केली असेल तर माफ कर. या पोराला सद्बुद्धी दे, सगळ्या कामात यश भेटू दे आणि मला पण भेटू दे त्याच्यासोबत थोडं थोडं.
तुला कसं सोडून जाईल मी एकट्याला का? झालं आता आरती बिरती झाली, मस्त प्रसाद खायला. आ आयडिया शिर हे इकडे बसून खायले मस्त लग्या.
आई नको, आई नको, आई.
आई इकडे ताडी घेऊन बसली, सगळं आराम मात लग्या. चालेल हा. आणि मामीच्या तिकडे केळाचे टपर टाकायले. वा क्या बात आहे बघा पोरग.
काय चाललंय बघ.
श्रद्धा कसं वाटायले?
लय भारी वाटायला.
इथं का ए इथं टाका रे.
Thank you मला बोलवलंस, खरंच मनापासून thank you.
किती भारी दिसायली रे.
तर मित्रांनो कसा वाटला ब्लॉग? आवडला ना? तर असाच ब्लॉग बघायसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि चला आता आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तर बाय बाय.